नमस्कार. कैलासवासी अशोकराव जोगदंड चॅरिटेबल ट्रस्ट सेलू, आस्था सेवाभावी संस्था, अधिराज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सेलू व सामाजिक कार्यकर्ते आपला माणूस सुनील गायकवाड मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सुंदर अशा कार्यक्रमामध्ये एका दिव्या नावाच्या विद्यार्थीने आईवर अतिशय भावनिक कविता सादर केली. ऐकूयात दिव्याने सादर केलेली सुंदर कविता.
तूच आशा, तुझीच मुजासाठी माया, कळकळत्या उन्हात मला देत होतीस छाया. आई, पाणवलेले डोळे माझे कधी हसणार ग? आई, पाणवलेले डोळे माझे कधी हसणार? आयुष्यातले दुःख माझ्या कधी ग आई संपणार? आकाशातल्या ताऱ्यांना आई बघते मी टकामका, आकाशातल्या ताऱ्यांना आई बघते मी टकामका, आठवण तुझी येता अश्रू येते टपाटपा. मुली सांगतात त्यांच्या आईची कहाणी, मुली सांगतात त्यांच्या आईची कहाणी, ते येता माझ्या डोळ्यात येतं पाणी. मला सोडून जाताना तुला काहीच नाही वाटलं, मला सोडून जाताना तुला काहीच नाही वाटलं, कसं तुला मला एका क्षणात सोडून जाऊ वाटलं? तू का केली घाई, तू का केली घाई, आठवण माझी येते का ग आई? घरात आला ऊन त्याला सावली कोण देणार, घरात आला ऊन त्याला सावली कोण देणार, तुझ्याशिवाय आई मी हाक कोणा मारणार? गेली सोडून गुरुवारी वार आहे माझ्या ध्यानी, गेली सोडून गुरुवारी वार आहे माझ्या ध्यानी, आवाज तुझा येतो कानी, आवाज तुझा येतो कानी, म्हणतेस मला तू दुर्गा राणी, म्हणतेस मला तू दुर्गा राणी. धन्यवाद.